नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी ताईकडून दोन महिला कर्मचाऱ्यांनी घेतली पाच हजाराची लाच, एसीबीने घेतले ताब्यात. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मिनी अंगणवाडीचे रूपांतर मोठ्या अंगणवाडीत करण्यासाठी चांगले अहवाल पाठवलेले आहेत. त्याच्याबद्दल बक्षीस म्हणून पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना दोन महिला कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात अडकल्या. शुक्रवारी दुपारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प आष्टी येथील कार्यालयातील दोन महिला कर्मचारी एसीबीच्या जाळ्यात अडकल्या आहेत. आष्टी तालुक्यातील एका गावात तक्रारदार महिलेची मिनी अंगणवाडी होती. ती शासनाच्या दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरप्रमाणे वर्धित होऊन मोठी अंगणवाडी झाली. मात्र यासाठी तुमचे चांगले अहवाल पाठवलेले आहेत, त्यामुळे तुमचा पगार सहा हजारावरून दहा हजार रुपये झाला असल्याचे बक्षीस म्हणून पाच हजार रुपये द्या, अशी मागणी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पाच्या पर्यवेक्षिका अमृता श्रीकांत हाटे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता रामदास मलदोडे यांनी केली. याबाबत अंगणवाडी सेविकेने तीस जुलै रोजी एसीबीकडे तक्रार केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आज दुपारी आष्टी येथील एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयात सापळा लावला. यावेळी तक्रारदाराकडून पर्यवेक्षिका अमृता हट्टे आणि कनिष्ठ सहाय्यक नीता मालदोडे या दोघींना पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. लाचखोर दोन्ही महिला कर्मचाऱ्यांना ताब्यात घेण्यात आले असून आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बीडचे पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे, पथक प्रमुख श्रीराम गिराम, संतोष राठोड, अमोल खरसाडे, अंबादास पुरी यांनी.